इयत्ता दहावी बारावीच्या परीक्षा कालावधीच्या वेळापत्रकाप्रमाणे एसटी बस सोडण्यात याव्यात. ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशन नंदुरबारतर्फे मागणी. ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशन नंदुरबार जिल्ह्याच्या वतीने आगार व्यवस्थापक शहादा यांना दहावी व बारावी विद्यार्थ्यांचे परीक्षा कालावधीत वेळापत्रकाप्रमाणे खेडेगावात एसटी बसेस सुरू ठेवण्याबाबत निवेदन सादर. माहे 15 फेब्रुवारी 2025 पासून दहावी व बारावी विद्यार्थ्यांचे परीक्षा सुरू होत असून बरेच आदिवासी गरीब विद्यार्थी आपल्या खेडेगावातून शाळेत, कॉलेजात ये जा करीत असल्यामुळे त्यांना परीक्षा कालावधीत पेपर देण्यासाठी परीक्षा केंद्रावर वेळेत पोहोचता यावे, त्याकरता आपल्या आगारातील चालक, वाहक व आपण स्वतः आगार प्रमुख म्हणून वेळापत्रकाप्रमाणे बसेस पोहोचतील, विद्यार्थी हे आपल्या परीक्षा केंद्रावर पोहोचून धावपळ न होता चांगल्या प्रकारे व्यवस्थित पेपर कसे देतील याबाबत परीक्षाचे गांभीर्य घेऊन वेळापत्रकाप्रमाणे एसटी बसेस पाठवण्यात याव्या असे नियोजन आपल्या मार्फत करणे. तसे न झाल्यास विद्यार्थ्यांचे पेपर देण्यासाठी धावपळ झाल्यास ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशन नंदुरबार जिल्हा मार्फत तीव्र आंदोलन केले जाईल व विद्यार्थ्यांचे झालेले नुकसान आपण स्वतः जबाबदार राहाल. तरी सदरचे बस वेळेत व सुरक्षित पाठवण्यात यावे बाबत निवेदन सुनील सुळे, जिल्हाध्यक्ष, ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशन नंदुरबार जिल्हा, श्रावणकुमार ठाकरे, जिल्हा सहसचिव, मनोहर पावरा, सचिव, क्रांतीवीर बिरसा मुंडा स्मारक समिती शहादा, अनिल चव्हाण, आदिवासी एकता परिषद, रवींद्र ठाकरे, सरपंच डामरखेडा, तसेच ये जा करणारे विद्यार्थी यांच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आले. INDTV न्यूजसाठी मनोज बिरारी सर, राजू मंसुरी यांचा रिपोर्ट.
या आगार प्रमुख मी आम्हाला ऑल इंडिया आदिवासी फेडरेशनमार्फत निवेदन देतो की जे आदिवासी गरीब विद्यार्थी गावातून आपल्या घरून जे कॉलेज आणि शाळेमध्ये येऊन जाऊ करतात आणि सध्या फेब्रुवारी महिन्यापासून दहावी आणि बारावीची परीक्षा सुरू, परीक्षा केंद्रावर वेळेत पोहोचावे याकरिता आपणास निवेदन देण्यात येते आहे की त्यांचं टायमावर ते कसे परीक्षा केंद्रावर पोहोचतील त्याची आपण दखल घ्यावी ही विनंती त्याची निवेदन देत आहे.